नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आणि stitching दोन्ही दाखवणार आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. इथे मी उंचीची मापं टाकत आहे, 14 उंची, त्यात 1 इंच प्लस करून आपल्याला मार्किंग करायचं आहे. तुमची उंची किती पण असू दे, 13 असेल तर 14 घ्यायची, 14 असेल तर 15. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यात मी खूप सारे छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत. इथं आर्महोल आपण 7.5 इंच घेणार आहोत आणि आर्महोल बघा मी कसा घेतला आहे, इथं 1 इंच आतमध्ये घेतला आहे. वरती शोल्डर 8 आहे, पण मी खालच्या साईडला 7 इंचावर मार्किंग केलेलं आहे, म्हणजे 1 इंच आतमध्ये घेतलेला आहे. असं केल्यामुळे जो बऱ्याच जणांना मुंड्यामध्ये टाईट होण्याचा प्रॉब्लेम असतो ना, तो होत नाही. आणि जास्त म्हणजे हेल्दी बायका असतात ना, त्यांना जास्त मुंड्यामध्ये टाईट होण्याचा प्रॉब्लेम असतो. अशा प्रकारे तुम्ही शिवून बघा एकदा, ब्लाऊज एकदम परफेक्टमध्ये बसतो आणि फुगा येत नाही पाठीमागे आपल्या शोल्डर मुंड्यामध्ये आणि टाईट पण होत नाही. आणि खाली कमरेचा चौथा भाग घेऊन त्यात 1 इंच डॉटसाठी प्लस केला आहे. इथे बघा गळ्याची पट्टी मी 3.5 इंच घेतलेली आहे आणि इथं बोटनेकच्या गळ्यासाठी पण 3.5 इंच घेऊन बॉक्स तयार केलेला आहे. आता गळ्याचा शेप देत आहोत आपण. आणि हा बोटनेक असाच म्हणजे पूर्ण पॅक आहे, मध्ये गळा किंवा कुठली डिझाईन वगैरे नाही आहे, त्यामुळे फक्त मी बोटनेकचा वरचा गळा कट करून घेत आहे. तुम्हाला हवी असेल तर याच्या आतमध्ये कुठली पण तुम्ही डिझाईन बनवू शकता, तुम्हाला जे आवडेल तो आकार देऊन. आणि इथं आपण 0.25 इंच शोल्डर डाऊन करणार आहोत. आता मी गळा कट करत नाही आहे, कारण आपल्याला front part cutting करायचा आहे. आणि पुढचा हा ओपन नेक आहे, तो पण बघा कसा कट करायचा. पाठीमागे बोट नेक आणि पुढे ओपन नेक, त्याच्यामध्ये मग शोल्डर किती कमी करायचं, काय करायचं ते व्हिडिओमध्ये तुम्ही व्यवस्थित बघा. आता पाठीमागचा भाग जसा आहे तसा इथे ठेवून आपण त्याची मार्किंग करून घेणार आहोत. इथे बघा आपली मार्किंग करून झालेली आहे. आता आपण शोल्डरमध्ये किती कमी करणार आहोत, कारण फ्रंट ओपन आहे, त्यासाठी आपला पुढ जो गळ्याची रुंदी आहे ती आपण 3 इंच घेणार आहोत आणि शोल्डर पट्टी आपली आहे ती 3.5 इंच, असं टोटल आपण 6.5 इंच घेणार आहोत. आणि पूर्ण शोल्डर 8 इंच होता, त्यातून आपण तेवढं मायनस केलेलं आहे. आणि इथं सरळ रेष ओढून आपण पूर्ण मुंड्याचा बॉक्स तयार करून घेणार आहोत आणि इथं आपण मुंड्याचा शेप देणार आहोत. आता मुंड्याचा शेप देऊन झालेला आहे. इथं गळा रुंदी बघा मी 3 इंच ठेवलेली आहे आणि डीप गळा आपण इथे 6.5 इंच ठेवलेला आहे आणि इथं पण 3 इंच असं मार्क करून घेणार आहोत. आता इथे आपण गोल गळ्याचा शेप देणार आहे, व्यवस्थित गोल गळ्याचा शेप द्यायचा आहे.
आता इथं फ्रंट पार्ट आपला हा बॅक पार्टपेक्षा जास्त असतो, त्यामुळे मी इथं 1 इंच जास्त घेतलेला आहे. आता 1 इंचाचं मार्किंग करून हे आपण लाईन सरळ ओढून घेऊया. हे अशा प्रकारे सरळ ओढून घ्यायची आणि वरून आपण टक्स पॉईंट हा 11 इंचावर देणार आहोत. इथे बघा मी 11 इंचावर एक मार्किंग केलेलं आहे आणि इथं मी 5 इंच घेतलेला आहे, कारण अर्धा इंच आपला हुक आणि आईची पट्टी जोडण्यासाठी जाणार आहे, तर 4.5 इंच आपला तयार राहणार आहे. आणि खाली वरच्यापेक्षा 1 इंच आपल्याला कमी घ्यायचा आहे. वर 4.5 असेल तर खाली 3.5, वर 5 असेल तर खाली 4 असा, म्हणजे 1 इंच वरच्यापेक्षा 1 इंच कमी. आणि इथे मी 2.5 इंचावर मार्क करत आहे. तर तुम्हाला इथं वाटेल म्हणजे जो डॉट आहे तो खूप मोठा आहे, पण अशा प्रकारे तुम्ही शिवून बघा, आपला जो प्रिन्सेस कटचा जो शेप आहे ना तो एकदम व्यवस्थित येतो. आणि नाहीतर मग डॉट कमी घेतला तर आपले बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की प्रिन्सेस कट म्हणजे व्यवस्थित बसत नाही किंवा चपटा झाल्यासारखा होतो, तर तो प्रॉब्लेम इथे येत नाही. त्यामुळे तुम्ही डॉट इथं जास्त घ्यायचा आहे. इथे बघा मी 2.5 इंचाचा घेतला आहे, नंतर 2 इंच स्ट्रेटवरती घेतलेला आहे आणि इथं प्रिन्सेस कटचा शेप दिला आहे. आणि वरती जो 3 लाईनी ओढल्या तिथं मी पूर्ण ते कट करून घेणार आहे. म्हणजे टोटल डॉट तिथला आपला साईडला जो 1 इंच वाढवलेला आहे ना तो बरोबर इथं डॉटमध्ये जाणार आहे. इथे पण कट केल्यामुळं आपला जो प्रिन्सेस कटचा इथं फुगा येण्याचा प्रॉब्लेम असतो ना मुंड्यामध्ये समोरच्या साईडला, तो येत नाही. इथे बघा आता इथून मी तिरकी लाईन ओढत आहे आणि इकडं पण आपण तिरकी लाईन अशी ओढणार आहोत. जो आपण एक्स्ट्रा वाढवला होता हे मी आत्ताच नाही कट करणार, हे जेव्हा आपण ब्लाऊज stitching करणार आहोत त्या टायमाला हा जो 1 इंच आहे ना एक्स्ट्रा वाढवलेला तो stitching करताना कट करायचा. कारण बऱ्याच वेळा काय होतं आपण आत्ताच कट करतो आणि नंतर ब्लाऊज शिवताना मागचा आणि पुढचा भाग कमी जास्त होतो. त्यामुळे जेव्हा आपण ते शिवणार आहोत ब्लाऊज त्या टायमाला पाठीमागचा आणि पुढचा भाग दोन्ही पण व्यवस्थित जुळवून नंतर जो एक्स्ट्राचा होईल तो कट करायचा, म्हणजे ब्लाऊज आपला बिघडत नाही आणि एकदम फिनिशिंगमध्ये आणि परफेक्ट येतो. मग आत्ताच कट केल्यामुळे बऱ्याच वेळा प्रॉब्लेम होतो, मग इकडे कट कर तिकडे कट कर असा प्रॉब्लेम येतो. हे झालेलं आहे कट करून. आता इथे आपण बाहीची cutting करणार आहोत. इथं <clears throat> बाहीच्या कटिंगसाठी रुंदी बघा किती घ्यायची, जेवढी आपली छाती असेल तेवढीच घ्यायची, कमी नाही घ्यायची किंवा जास्तही नाही घ्यायची. ही परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि इथं जेवढी आपली बाहीची उंची त्यात 1 इंच प्लस करायचा आणि 3 इंच आपण डाऊन घेणार आहोत. आणि ब्लाऊजमध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन सोडलं होतं तेवढंच इथं पण शिलाई मार्जिन सोडून आपल्याला त्या बाहीचा शेप द्यायचा आहे. आता इथं बाहीचा शेप देऊन झालेला आहे. आता राऊंड आपल्या हाताचे जो राऊंड आहे ते घ्यायचा आणि 2 इंच एक्स्ट्रा आपली शिलाई मार्जिन. अशा प्रकारे आपण बाहीची cutting करून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आपली बाहीची मार्किंग झालेली आहे. आता आपण cutting करून घेऊ.
cutting करून झालेली आहे. आता हे जे सगळे पार्ट आहेत ते मी मेन फॅब्रिकवर ठेवून पूर्ण cutting करून घेते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची stitching दाखवेन, कारण एकाच व्हिडिओमध्ये सगळं दाखवायचं म्हटल्यावर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्ही पण बोर होता व्हिडिओ बघताना. त्यामुळे पुढचा भाग हा मी पार्ट 2 म्हणून टाकेन, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अजून काही तुम्हाला शिकायचं असेल ते पण कमेंट करून सांगा आणि याच्यात काही प्रॉब्लेम किंवा डाऊट असतील तर तेही सांगा कमेंट करून. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.